डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आणि लुंबिनी बुद्ध विहार आंबेडकर नगर या मित्र मंडळातर्फे अ, काल दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य मिरवणूक स्टँडिंग लावली आणि जल्लोषात साजरी केली. आणि आजच्या दिवशी चौदा एप्रिल म्हणजे बाबासाहेबांच्या जन्मानिमित्त तर अ, सकाळी आम्ही आंबेडकर नगरमध्ये अ, बुद्धवंदना आणि ध्वजारोहण अ, केले. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी अ, डान्स स्पर्धा आणि महिलांसाठी रांगोळी स्पर्धा ठेवली होती. आणि असं टोटल आंबेडकर नगरमध्ये सर्व रहिवाशांसाठी जेवण आणि अन्नदानाचे वाटप केलेलं आहे. अजून भरपूर कार्यक्रम आहे आणि काही गोष्टीमध्ये आम्ही लकी ड्रॉ ठेवला आहे. लोकांना सेवेसाठी आम्ही अजून का वेगवेगळ्या लकी ड्रॉमध्ये आपण एक कूलर देतोय, एक फॅन देतोय आणि एक इस्त्री देतोय. लकी ड्रॉच्या पद्धती आपण डायरेक्ट चिठ्ठी उडवून अ, घेण्यात येत आहे. जो इथे आपल्या अवेलेबल असेल त्यांच्या निमित्ताने आपण सगळ्यांना नावासोबत अ, चिठ्ठी उडवून अ, देणार आहे. म- भीमसैनिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.